त्यांची मी घरवाली. हां, आताच की नाही आमच्या गावात इलेक्शन सुरू झालं. त्याच दासने मी घरात पोळा करत होते. तर आमचा मेंबर आला, म्हणाला की लीला तू उभी राह. मला तर काय समजलंच नाही, आता बशन माशन कोण उठवत असते का? मी पण त्यांना म्हणाले, आवं आता मी पोळा करू का उभी राहू, तुमचं पण समजतच नाही. मग ते म्हणाले, अगं लीला तू इलेक्शनला उभी राह म्हणतो, तू इलेक्शनला उभी राहिली तर तू सरपंच होशील, सरपंच होणं बाईची राखीव आहे. तर बाई मी राहिले इलेक्शनला उभी आणि निवडून पण आले. त्या गावात अशी वरात काढली ना, मला पूर्ण लाल करून टाकली आणि मी पूर्ण त्या गुलालाने भरले. माझे मेंबर तर खूपच व्यवसायात होतं, जस काय मी थोडा सरपंच झाले. बायकोच्या पदार आले, नवऱ्याला वाटतं आपणच पदार आलो, काय तेच पुढे पुढे करते. बाई त्या आता अवंबी किती म्हणावे काय, तो माझ्या पुढे तो बाजा आणि सगळे लोक माझ्या पुढे नुसतं नाचत होते, सगळे माझ्या पुढे झिंगायला लागले. मग मी पण त्यांना म्हणाले, आता आता तुम्ही झिंगा, पण नंतरून दाखवतोय का एकाला माझा इंगा. आणि मग त्या आता त्या दिवशीची गोष्ट घ्या, तो चपराशी माझ्या दारावर आला, म्हणाला की गरम भिडीतले सरपंच आले. तर हे उठले आणि लागलं वाटायला. मग मी त्यांना म्हणाले, अहो थांबा की कुठे चाललात, ते सरपंच म्हणून बोलावते, तुम्ही सरपंच आहात का? मग ते म्हणाले, तुला काय बोलता येईल त्या माणसांपुढे? मग मी म्हणाले, मला माणसांपुढे बोलता येणार नाही, बोलता येणार नाही, मला सगळ्यांच पुढे बोलता येतं. ज्या सावित्रीने आमच्यासाठी शिक्षणाचे कवड खोलले, तिने आम्हाला शिकवलं म्हणून आम्ही शिकलो आणि तिने आम्हाला संविधानानं सरपंचाचा अधिकार दिला, तो अधिकार आम्ही गांजवायलाच पाहिजे, गांजवायला पाहिजे की नाही? तर बाई मी लागले त्या ग्रामपंचायतच्या वाटाने आणि तिथं काय ते गांजवणपट्टी घेतली, देशी नुसते झिंगत होते. त्यातलं एक बंदा तर मला आडवत झालं बाई. ते म्हणाला की अरे बाबा नसती बापला उतान चोपलं, अरे बाबा नसती बापला उतान चोपलं, आमचं उतान झोपलं, या मतदान किंमत नाही का, या सरपंच झाल्या तर बायका, या मतदान किंमत नाही का, या सरपंच झाल्या तर बायका. अरे बाई मला त्या सावित्रीचीच आठवण आली होती, तिला पण असंच एक धतीनं आडं झालं होता, पण ती होती सावित्रीने घेतली चप्पल आणि लावली त्याच्या गालावर. मग मी पण म्हटलं, अहो किटकिट करता हुशारी धावता, अहो किटकिट करता हुशारी धावता, आमचं बी थोडंसं ऐका, आमचं बी थोडंसं ऐका, तुमच्या होटावर मिशा हाय का, आता सरपंच झाल्या तर बायका, तुमच्या होटावर मिशा हाय का, आता सरपंच झाल्या तर बायका. सकाळी उठता दोस्तांना भेटता देशीची क्वार्टर लावता, सकाळी उठता दोस्तांना भेटता देशीची क्वार्टर लावता, नलानं फिरता गल्याने नव्हता, तुमची गावात इज्जत आहे का? आता सरपंच झाल्या तर बायका. तुमची गावात इज्जत आहे का? आता सरपंच झाल्या तर बायका. तर बाई, तेव्हा ते माकड लागलं रस्त्यानं. आणि आता अवंबी किती म्हणावी? तर माझ्या शेजारच्या लेकराला झाला होता ताप. मग कोणी म्हणे माझ्या लेकरासोबत ठोका केला. तर बाई, मी गेले तिच्या घरी आणि तिच्या घरी धान पाहून तर डचकूनच गेले. तिथं एक देवी आलेली होती आणि तिथे एक गाणं पण चालू होतं, माता माय माता माय झाडाखाली घरं कावे हागत ढर ढर. मग आणि मग तिथे आहे ना, काय तो दुवारा काय तो अंगारा, तिथं ती देवी आलेली होती आणि तिथं ते त्या लेकराला झाला होता मलेरिया. आणि मग मी तिथं डॉक्टर साहेबला बी घेऊन आले होते. मग मी त्यांना म्हणाले, आव बंद करा हा धिंगाणा. इकडं पोरगं भिंगायला लागलं होतं आणि इकडं धिंगाणा सुरू झाला होता. आणि त्या डॉक्टर साहेबला पाहून तर ती देवी पळूनच गेली, तिची वाटच सुधारली, तिची वाटच सुधारली. आणि म्हणून आपण आपला परिसर स्वच्छ ठेवावा, आपला परिसर आपण स्वच्छ ठेवा, आपलं घरदार आपण स्वच्छ ठेवावा. म्हणूनच कुठली रोगराई येणार नाही, कुठली बिमारी येणार नाही. आणि मुलीला पण शिकवा, कारण मुलगी शिकेल तर आपल्या देशाचं नाव उंच करेल, आपल्या समाजाचं नाव उंच करेल. का मी बनेन एक नेक सरपंच, मी बनेन एक नेक सरपंच, कारण मी आहे त्या सैतीची लेक, त्या सैतीची लेक. चालते हो, उशीर झाला मला. धन्यवाद.